माळीण परिसरात जोरदार पाऊस, 11 गावांचा संपर्क तुटला. मुंबई, ठाकरे गट आणि मनसे युतीचा महायुतीवर काही परिणाम नाही, देवेंद्र फडणवीस. मुंबई, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त. मुंबई, आता थेट बातमीच देईल, उद्धव ठाकरे. नवी मुंबई, वाशी पुलावरील अतिरिक्त मार्गिका वाहतुकीसाठी खुली. मुंबई, मनसे उपनेत्यांची आज बैठक, युतीबाबत चर्चा होणार. मुंबई, सुप्रिया सुळे यांच्याकडून शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचे स्वागत. पुणे, अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. नवी दिल्ली, कॅनडाकडून भारताला G7 शिखर परिषदेचे आमंत्रण. मुंबई, कोणी कोणाशी युती करावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न, अजित पवार.
माझे नाव ज्योती राजू वाघ आहे. मी एक सिंगल मदर आहे. मी परट्रेडमध्ये एक वर्षापासून वर्किंग आहे. माझ्या काही सेव्हिंग्स होत्या, त्या मी परट्रेड येथे गुंतवणूक केल्या आणि येथून मंथली 5% असे रिटर्न्स मी मिळवले आणि त्या रिटर्न्समध्ये मी माझा घराचा अतिशय उत्तमपणे सांभाळ केला.